नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील रोज घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून राज्याच्या राजकारणातील सर्व घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर राज्यात पहिल्यांदाच मनसे आणि ठाकरे गटाची युती झाल्याने या युतीला सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खास करून मुंबईत ही युती कायम चमत्कार करेल याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दोन्ही बंधूमधील जागा वाटपाचा तिढाही सुटलेला आहे. उमेदवारांनी अर्जही भरले आहेत आणि दोघेही येत्या 5 तारखेपासून संभाव्य सभांचा धडाका सुरू करणार आहेत. पण त्यापूर्वी मुंबईत ठाकरे बंधूंच्या युती माशी शिंकली आहे. मुंबईतील 227पैकी एका जागेवर ठाकरे गट आणि मनसेमधील मैत्रीपूर्वक लढत होणार आहे. त्यामुळे या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण या एका जागेचा तिढा का सुटला नाही याची चर्चा सर्वकडे चालू आहे. मुंबईत वार्ड क्रमांक 67मध्ये ठाकरे बंधूंची युती मैत्रीपूर्वक लढण्याची शक्यता आहे. या वार्डातून मनसे आणि शिवसेना या दोन्ही पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. उमेदवारी अर्जाच्या छाननी प्रक्रियेनंतर मुंबईत महानगरपालिकेकडून माहिती देण्यात आली आहे. त्यात वार्ड क्रमांक 67मध्ये ठाकरे सेना आणि मनसे या दोन्ही उमेदवारांची नावे असल्याचं आढळून आलेलं आहे. मुंबईच्या प्रभाग क्रमांक 67मध्ये मनसे आणि ठाकरेची सेना या दोन्ही पक्षाची उमेदवार दिल्याने इथे नेमकं काय होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. अंधेरी पश्चिमेकडे या प्रभागातून मनसेची कुशल धुरी यांनी मैदानात उतरला आहे, तर ठाकरेकडून शरद जाधव यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता ह्या उमेदवारीमुळे दोघांच्या युतीला काय परिणाम भोगावे लागतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या मतदारसंघात एकूण 12 उमेदवार आहेत. भाजपचे दिनकर कोतकर यांना उमेदवारी दिली आहे, तर समाजवादी पार्टीने प्रकाश कोकर आणि वंचितने पीर मोहम्मद शेख यांना उमेदवारी दिली आहे. या वार्डात मनसे, ठाकरे, भाजप आणि वंचित यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. त्यामुळे मतदारसंघात कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. उमेदवारांनी अर्ज मागे घेण्याची उद्या 2 जानेवारी ही शेवटची मुदत आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज कोण मागे घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. जागा वाटपात ज्या पक्षाच्या वाट्याला ही जागा आली त्या पक्षाचा उमेदवार कायम राहील आणि दुसऱ्या उमेदवाराला माघारी घ्यावं लागणार आहे का याकडेही सर्वांचं लक्ष लागलं आहे. परंतु ह्या तणावाच्या वातावरणामध्ये दोन्ही बंधूच्या युतीवर काय परिणाम होतो ह्याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आहे, ह्या एका जागेच्या तिढेमुळे ठाकरे आणि मनसेची युती तुटू शकते का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की करा आणि तुम्ही जर अजून आमच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा.